पोचलाय नानांची बेडरूम मध्ये. दाखवतो बघा कसा पसारा पडले सकाळपासून. काल बघितलं असेल इथं मस्त. इथं बघा. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता मी चाललो आहे बेबी शॉवरचं शूट करायला. फोटोशूट पण आहे आणि व्हिडिओचा मी वाट I think live टाकेल आपल्या यूट्यूब चॅनलवर, शॉर्टकटच असेल. आता चालू आहे हरदास संजय, कार्तिकसुद्धा तयार होत आहे आणि मम्मी सा गेली बाहेर. आता घरात कोणीच नाही, नाना आहे फक्त. नाना येईलच जेवायला तेवढ्या वेळ, तोपर्यंत आपण निघू इथून. म्हणजे गावातच आहे, आत्याला आमच्या गावातच दिलं आहे. चला आता डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला. अजून मेकअपच चाललाय, एक वाजला, अजून पाहुणे ना आले तरी पण मेकअप मेकअपला एवढा टाइम लावताना हिशोब ना, म्हणून दोन दोन किलो थापायचा असतो. मोबाईल तुझा तिथंच आहे. आणि भाईने आज कुर्ता वगैरे काय नाही आले, एकदम फॉर्मल झाले, बघू शकता. <laughs> आज फॉर्मल आहे, फॉर्मल. अरे कुर्ता बिर्ता घालायचा नाही मस्त आहे. चला ऑड वाटतं जरा. अरे पोट दिसतं त्याच्यानं, पोटाचा काय प्रश्न येतो? कुर्ता तो कुर्ता आहे बाई. जा वहिनीला बोल पटापट जा, देव देवाऱ्यान जाऊन ये जा. बसला तो उठशील ना, जा पटापट चल. भाऊस आणि वहिनीच तयार झाले बघा मेकअप करून. ते बघा चाललेत आता देवाऱ्यामध्ये पाया पडायला. खूप लेट झाला आणि पाहुणी पण आली ना अजून. तर बघू अगरबत्ती चालू आहे आणि ही सुद्धा तयार झाली भांजी आमची. कुठे ठेवलेस तुम्ही उदबत्त्या? तर गाईज बघा माझे छोटे फॅन फॉलोईंग आलेले आहेत.
हॅलो, सबस्क्राईब कर हॅलो
हॅलो हॅलो, कसे आहेत कसे आहेत तुम्ही?
चांगला चांगला बरा बरा बरा.
चांगलं चांगले आहेत. मग माझा व्हिडिओ बघता का तुम्ही?
हो हो.
मग सबस्क्राईब केलं का?
ना आता करता
मग कर लवकर लवकर कर, पटकन पटकन कर.
आणि सर्वी आणि सर्वी टाक
आणि thank you subscribe केल्याबद्दल, माझ्या व्हिडिओ बघितल्याबद्दल.
आणि सर्वी टाक.
अरे चावल दे. नानीनी ना मस्त दोन वेफरच्या प्लेट खाल्या, दोन दोन खाल्या. ही बाजी दुसरी, ही दुसरी, आता तिसरी खायला चालले. नको बोलतो मी, बोलतो आता तिसरी नाही का, डायरेक्ट आता जेवायला चालले खाली.
कार्तिकला देत होते.
आता कार्तिकचं नाव सांगतो. कार्तिक बघा फोटो काढतो ना, कार्तिकचं नाव घेतो. काय स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
ए जे लागल ते ने, सगळा ने वाटलं असतं, सगळी त्यांना खा मिळून. जास्त काही शूट नाही केला, लाईव्ह पण केला, पण जरा नेटवर्कच्या प्रॉब्लेम मध्ये प्रॉब्लेम झाला. आता चालली वहिनी मस्तपैकी. आता आणि आमच्या गावात तीन अशा घटना झाल्या की दुःखद निधन झाले तीन लागोपाठ, आणि म्हणून वहिनीला पटापट काढले. आता डायरेक्ट आम्ही पण जेवून घेतो ना, मग तुम्हाला भेटतो. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो, तिथून आलो तर पप्पा असं जस्ट आत्ता झाले ते बघा गाडी लावले आणि लगेच पप्पा मैथावर गेले, कारण की गावात तीन मागाशी सांगितलं. आता चालू आहे तुषारच्या सोबत, स्पीकर आणला. कालचा ब्लॉग बघितला नसेल तर त्याच्यामध्ये सांगितलंच आहे. आता पटापट जाऊ, कौशाला घेऊन येतो. आणि कसा हरिदासांच्या घराच्या बाजूलाच ते झालं म्हणून आम्ही पटापट लाईव्ह वगैरे बंद केले. आणि नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते लाईव्ह काय जास्त क्लिअरिटी नाही आहे, जर बघितले नसेल तर जाऊन बघा. आता निघा मस्त जातो, कौशाला स्पीकर घेतो आणि मग एक परत तेच निघालोय, गाडी काढतो. आता मलाच चालवायला सांगत होता, मी नाही चालवणार, त्यालाच चालवायला सांगत. सकाळपासून अर्धाशी इथं उभा होतो मी, आता त्याला चालवा चांगले, तो बोलतो येताना तू चालव, मी काय चालवणार नाही येताना, पण बघू घेतली तर घेईन थोडीशी, पण आता तर त्यालाच चालवायला सांगेल. आता डायरेक्ट कौशाला जाऊन तिकडे भेटतो तुम्हाला. पोचलं घरी आणि स्पीकर आणले ते बघा तिकडे ठेवले, दिसतंय का तुम्हाला? हे बघा सहाशे रुपये घेतले, बनवून दिले, नवीन आहेत. आता वायरिंग फिटिंग करताना याची वाट लागणार आहे, कारण की प्लस मायनस वायर त्याला काही समजणार नाही. प्लस मायनस वायर ज्या वायर आहेत ना ते पूर्ण व्हाईट आहेत. आता बोलते लावून बघू, बघा लावून बघा. आता गाडी जवळ जातो रस्त्यावर, फक्त ट्राय करून बघतो आम्ही, कारण की त्यांनी दाखवलं आम्हाला चेक करून, पण आता बघू इथे वाचतायत की नाही, कारण की याच्यामध्ये ऑक्स पण खराब आहे आणि हे डायरेक्ट एफ एमच लावायला लागेल.
फिट करून ठेवू, नंतर वायरिंग करायला न्या.
आता एफ एमवर चेक करायला लागेल का स्पीकर कसे वाजतायत ते. चला लावून तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. चला काहीच फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी, तुषार तिथून आलो आणि आता चाललो आहे नानांच्या घरी पूजेसाठी. आता निघालोय मस्तपैकी, शर्ट विर्ट चेंज केला त्यासाठी, एक मग शर्ट मागला होता जाम, म्हणजे जामच मागला होता, मग चेंज केला चेंज केला. आता चाललो मस्त पूजेला, मी पप्पा आणि वाटतं सुहानी येते, तिघं जण चाललो. तुषारला सांगितलं, तुषार म्हणला बरं तू जा. बघा सुहानीने मस्त बुचरा बांधले, ती बोलतो बुचरा बांधले. आता ती सुद्धा येते, मगाशी गेली होती कार्तिकच्या सोबत. काहीच पोचलोय नानांच्या घरामध्ये. आता नानी सुद्धा आली बघा तिथे, नाना आणि प्रिन्स सुद्धा आले. प्रिन्सची तब्येत बरी नाही, नाना घेऊन आलाय. आता चाललोय आतमध्ये घरात. तर तुषार काय अजून आला नाही, मी तर पाया पडून घेतले, <laughs> परत एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा सर्वांची लाईन लागले, बघू शकता तुम्ही.
पोहोचलाय नानांची बेडरूम मध्ये, दाखवतो बघा कसं. काल बघितलं असेल इथं मस्त. इथं बघा बंटी नाना सुद्धा आले, नानी सुद्धा आले. आता किचन दाखवतो तुम्हाला, एकदम असं मस्त किचन बनवलंय. चला तर आता किचन मध्ये पोहोचलोय. हे बघा सगळे चेतना वगैरे आले किचन मध्ये, भांडी घासायला आले आणि सगळी त्यांना नानीला मदत करणार आहे. बघा चिऊ नानी आहे, सारा आहे, नानी इथं प्रथम आहे, काव्याचा आज पाय सुधारले. आता ते बेसिंग वर गेले कारण बेसिंग भारी आहे, क्वालिटीवाली बेसिंग आहे ना, म्हणून अजून काम बाकी आहे. बघा बघू शकता तुम्ही समोर. आता हे आले बेसिंग जवळ, बेसिंगचे लाईट लावतात बघा, नानी चमकतात जरा बेसिंग लाईटीवर. चला आता डायरेक्ट आपण वरती दाखवतो तुम्हाला वरचा कसा आहे. तर गाईज आता वरती चाललो, दिनेश नानाचं घर दाखवतो. पण दिनेश नाना इथे बांधणार आहे, तुम्हाला कालच्या व्हिडिओ सांगितलंय. हे खुर्च्या ठेवल्या तिथे आहे. आता वरती चाललो, वरती कालो कालो आहे. आता बघू वरती एकदम सिम्पल आहे, त्यात तिथं काही इंटेरियर वगैरे काही केलेलं नाही, एकदम सिम्पलच आहे. आता दाखवतो तुम्हाला, जेवढं नानाचं होतं ना खाली तसंच सेम आहे, सेम आहे, फक्त काय इंटेरियर केलं नाही म्हणून तुम्हाला वेगळं वाटेल. बघू शकता तर सर्वजण बघायला आले. हे बघा आतमध्ये बघ एकदम प्लेन आहे, फक्त इथं सिलिंग केलंय. आणि इथला किचन पण तुम्हाला दाखवतो. इथला किचन बघा काहीच नाही, इथं एकदम प्लेन आणि इथं इंटेरियर वगैरे काहीच केलेलं नाही. बेडरूम सुद्धा दाखवतो, हे बघा पूर्ण खाली खालीच आहे. आणि इकडे यांचं कॉमेडी चालू आहे, कॉमेडी चालू आहे, कॉमेडी. आता आम्ही बसलोय जेवायला. इथं बघा तुषार बसलाय, इथं नानीचा बसलाय आणि इकडे सुद्धा नानीचा बसलाय. आता पटापट जेवून घेतो, म्हणजे उपास सोडून घेतो. तुषार मला बघा काजू दिले, काजूच काजू दिले ना तुषारने, याला माझ्या इशाला काजू दिले ना पूर्ण. चला तर पटापट जेवून घेतो ना, मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
हा बढिया बढिया.
चला तर गाईज आता आम्ही निघालोय मस्तपैकी आता चालायला. इथूनच निघालो नानांच्या इथून. हे बघा एवढी पब्लिक आहे. आणि चल रे माकडा चल.
हॅलो, चल.
चला तर आम्ही सर्वजण निघालो आता.
चला इनोवा बसायला लागली.
आता तीन रस्त्यापर्यंत जाणार आज. आज म्हणजे अर्धवट तर चालून आलोय, आता अर्धवट बाकी आहे आणि तीन रस्त्यापर्यंत जाणार आम्ही. आणि आज शिवून आणि पण आहे, बघू शकता तुम्ही.
आणि मी पण आहे.
रोज असतो का मी आज लगीन होता ना.
रोज नसतं, रोज नसतं.
ए लगीन होतं ना.
ए तू किती आता द- लग्नाला तीन दिवस, ऑर्डरला दोन तीन दिवस.
ए सांग मला, सांग किती दिवस होती, किती दिवस होती सांग मला जरा.
आ बघ आता ऑर्डरला तीन दिवस गेलो, तीन दिवस लग्नाला गेलो, नाही तर त्याचा आराम केला जरा सहा दोन तीन दिवस दमलो तर झालं सहा दिवस झालं.
हा हा मग किती दिवस होते? हा मग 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 किती झालं, किती दिवस झालं? हो तीन दिवस लग्नाला गेलं, तीन दिवस आराम केलं, दोन तीन दिवस आराम केलं, मग किती दिवस झालं?
हा तीन दिवस ऑर्डर ना, तीन दिवस ऑर्डर ना गेलो, मग सहा दिवस झालं ना.
सहा दिवस झालं लगे. अरे दहा ते बारा पर्यंत, दहा ते बारा दिवस झालं तरी सहा दिवस झाले बोलता.
तब्येत नव्हती बरी.
अरे तब्येत नव्हती बरी, ऑर्डरचे मस्त पैसे छापताय ना, तब्येत बरी ना सांगता ही.
छापतो अजून पंजाने तू कलती
हातांना आलं बोलतं गाईज. बाई गाईज बघा तर मेकअपचा कसं माहिती ना, घेतली बॅग निघलो पार्लरला मेकअपला.
तरी वाजवायला सांगले मी. घेतली बॅग निघली पार्लरला. ते काय ना असं करावं लागतं, क्रिम्पिंग करा,
हो ते क्रीम पिंग करा, मस्त ती पावडर फाउंडेशन लावा, दोन दोन किलो तीन तीन किलो, त्याची एक मजा असतं. पण ते कसं टाइम वेस्ट जातं त्याच्यामध्ये.
प्रायमर, पुट्टी.
पुट्टी ती दोन किलोची लाग लागलेली असतं प्रत्येकाच्या तोंडाला. कोणी राग नको मानून घेऊ, कारण की पार्लरवाली आहे ही, चेतना पण पार्लरवाली आहे. आमच्या पार्लरवाल्यामध्ये आम्ही मजाक मस्ती चालू असतं.
ऑर्डर कोण
कोणी ब्लॉग बघत असेल हा तर सिरियसली घेऊ नका, आमच्या ब्लॉगमध्ये फक्त मजाच चालू असतं.
आणि कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर द्या बरं मला. हा माझा मुलगा आहे छोटा ब्लॉगर.
हा आणि काय माहिती आहे का, आता नानीला जर ऑर्डर द्यायची असेल ना तर संजीवनी काटे मेकअप आर्टिस्ट या इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा आणि चेतना मेक्सवर सुद्धाला जाऊन फॉलो करा.
चालले.
मस्त आता चेतनाने यूट्यूब चॅनल पण चालू केलंय, चेतना काटे, एक सबस्क्राईब करा सॉरी.
कोण घेतलं रे? हा त्यांकडे मेकअपचा मेकअप
आता ना आमच्या नानीला ना काहीच माहित नाही, काहीच नाही.
तू शिकवता काहीच माहित नाही.
अरे तिला सगळं माहिती आहे, पण ती कशी एडा पडून पेडा खायची तिची तयारी असतं.
मला ये नाही.
आता तुम्हाला एक फोटो दाखवाल ना, पण मी टाकणार नाही इथं फोटो. एक फोटो आहे ना डेंजर, एक नंबर भारी, मला आवडला. इथं सगळ्यांना आवडले. एक व्हिडिओ पण बनवले आम्ही, ती तुम्हाला सांगितली मी त्या दिवशी लग्नाला चाललेली ते, त्या व्हिडिओमध्ये ना जाऊन द्या, ते सांगू शकत ना मी काय आहे ती.
बाबा. या सगळं दहा वाजता असतील मग. मग
चला तर रस्त्यावर गेल्यावर भेटतो तुम्हाला. चला तर काही मस्त चालून आलो, आता चाललो घरी. नानी बघ कशी बोलते झोप जा झोप जा, स्वतः बसले तिकडे आणि मला सांगतो झोप जा. चला आज जास्त म्हणजे चालू वगैरे नाही, आता साडे दहा वाजले तर आम्ही या टायमाला निघतो चालायला, साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान. आता पोचतोय घरी. चला बघू सुहानी काय करते. तर गाईज मी सुहानीला फसवतोय, चाललो वरती, पण तिला सांगितले चालायला जायचं आहे. पप्पा आता आले, चल लवकर सुहानी, मागे पळाली पप्पाला विचारायला. बॉक्सर मस्त झोपलाय, चादर टाकलेली इथं पण त्याला चादर टाकले सेपरेट, थंडी लागतं ना म्हणून झोपायला बघा. चला तर काहीच निघालं चालायला. चालायला म्हणजे हिला पकोचा गेट पासून फिरवून घेऊन आलो इथं आले खाली. बघ पटापट पटपट जाऊ, तिला काय ऐकायला येत नाही काय बोलते मी, आणि नुसती केस आला ते बघा इथं.
अरे आणती ना.
चला चला
हा
चला तर गाईज निघालो मस्त घरी, चालून झालेलं आहे आपलं.
हा तिथं.
चला तर गाईज जाऊ वरती घरामध्ये. सुहानी गेली चैताली त्यांच्या मागे म्हणजे तिकडे, कारण की नाना तिथे जाऊन बसलाय, काहीतरी काम आहे. तर जाऊ आपण घरामध्ये. दोन्हीकडे जायला लागत होता म्हणून आजचा ब्लॉग काय म्हणजे जास्त शूट करायला नाही भेटला. दोन्ही मिळून एकच ब्लॉग करणार होतो, म्हणजे दोन सेपरेट सेपरेट ब्लॉग बनवणार होतो, बेबी शॉवरचा आणि घरभरणीचा, पण काय मला वेळ नाही भेट भेटला. आणि आज आजचा जो ब्लॉग आहे तो एकत्रच मर्ज करेल, म्हणजे एकच ब्लॉग बनवेल आणि मग baby shower आणि घरभरणीचा ब्लॉग एकच बनवला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.